नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास 2 एप्रिल भागामध्ये जानू मस्त आवरते. जयंत तिच्यासाठी गजरा आणतो. आता दोघं पण छान प्रेमात असतात. जानू जयंतला खुणवते आणि गजरा माळायला सांगते. जयंत तिच्या केसात गजरा माळतो. ती एवढी सुंदर दिसत असते की जयंतला खूप आवडते, पण त्याचबरोबर त्याला त्याच्या वागण्याचीही लाज वाटते. तो म्हणतो, जानू सॉरी, मी तुझ्याशी खूप वाईट वागलो, पण यापुढे अशी चूक मी कधीही करणार नाही. मी तुला खूप त्रास दिला, पण यापुढे कधीही त्रास देणार नाही. पण आजीच्या डोक्यात मात्र एक खेळ चालू असतो की असे कुठले नोकर आहे जे पहाटे येतात आणि आवरून जातात. साफसफाईसाठी जयंत पहाटे उठतो. आजी हॉलमध्ये झोपलेली असते. जयंत जातो आणि हळूच तिच्या शेजारी बसतो आणि बघतो, आजी जागी तर नाही ना? आजी गाढ झोपेत बघून जयंत साफसफाई करायला लागतो, पण आजी मात्र हळूच उठते. तिला कुणीतरी दिसतं की साफसफाई करतंय, पण जयंतचा ड्रेस असा असतो की त्याचं फक्त तोंड उघडं असतं. पण त्याच्यापेक्षा आजी पण फार हुशार असते. ती लपतछपत जाते आणि सोफ्यामागून जयंतला बघत असते. आता ती त्याच्याकडं हळूहळू जाते. जयंतला जाणीव होते कुणीतरी मागून आलंय. घरातील प्रत्येक गोष्टीचं त्याच्या मोबाईलमध्ये सेन्सर असतं. तो मोबाईल ओपन करतो आणि पटकन लाईट ऑफ करतो. तिथून पळ काढतो आणि आजी एकटी उभी म्हणून पुन्हा लाईट लावतो. आजी आणि व्यंकी बसलेले असतात. तेवढ्यात जयंत येतो आणि म्हणतो, आजी झाली का झोप? पण आता आजीचा आवाज चांगलाच वाढलेला असतो. आजी म्हणते, अगदी उत्तम, खूप छान झोपले होते. झोपेत घोरससुद्धा होते. सकाळी उठून बघते तर अगदी लख्ख प्रकाश. तुझं घर अगदी लखलखीत दिसत होतं. तुझी लादी तर एवढी लखलखीत की त्यामध्ये चेहरा दिसत होता. व्यंकी बघतो आणि उठून बसतो. जयंतचं लक्ष जातं तर वाटीतून खाली काहीतरी सांडलेलं असतं. आता त्याची पुन्हा सटकते. व्यंकी त्याच्याकडे बघतो आणि त्या वाटीकडे. जयंतच्या चेहऱ्यावर स्पष्ट राग दिसतो. पण तेवढ्यात आजी म्हणते, काय रे जयंत, तुझ्याकडे 25 एक जणांची फौज असेल. जयंत म्हणतो, आजी तुम्हाला आवडलं ना? ती मान हलवते. तर तो झालं तर मग. आजीचं वागणं बघून जयंत मनात विचार करतो, रात्री आजीने माझा चेहरा तर नसेल बघितला ना? नाही म्हणजे आजीच्या वागण्यावरून असंच वाटतंय. व्यंकीला जयंतचं बरोबर कळतं. तो आता पटकन उठतो आणि वाटी उचलतो आणि वाटीच्या भोवती सांडलेलं पटकन उचलून घेतो. आता जयंत व्यंकीकडे बघतो आणि स्माईल करतो आणि म्हणतो, दादा द्या ना माझ्याकडे, मी ठेवतो. व्यंकी खुणवतो, नाही नाही मी ठेवतो ना. पण जयंत म्हणतो, राहू द्या, द्या इकडे. हे सगळं आजी बारीक बघत असते. जयंतला बघून म्हणते, बघा हसतोय कसा. रात्री कुठल्या तरी चोरट्याला घरात शिरून देतो आणि त्याच्याकडून साफसफाई करून घेतो. हा जानूचा नवरा म्हणजे विचित्र प्रकरण आहे. सगळी श्रीमंत माणसं विचित्रच असतात का? का विचित्र असतात म्हणून श्रीमंत असतात? देवालाच माहिती. आता व्यंकी एकदा जयंतकडे बघतो, एकदा आजीकडे. भावना सिद्धूला म्हणते, मला काय अधिकार होता त्या दिवशी तुम्हाला मारायचा? सॉरी हां, माझं चुकलंच. सिद्धू म्हणतो, बस बस, माफी मागितली ना मग झालं. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.